महाराष्ट्र विकास केंद्र पुणे या संस्थेच्या वतीने दिला जाणारा मानाचा जलमित्र पुरस्कार यंदा प्रसिद्ध जलतज्ज्ञ माननीय डॉक्टर अजित पटनाईक यांना जाहीर झाला आहे. जल आणि पर्यावरण क्षेत्रात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल हा गौरव करण्यात येतोय. दिनांक बुधवार चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता hotel Tarwade Clark Inn, Shirole road, Shivajinagar, Pune येथे वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील यांच्या हस्ते आणि माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुरेश प्रभू यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होईल. या प्रसंगी निवृत्त सनदी अधिकारी शेखर गायकवाड आणि डॉक्टर अरुणचंद्र पाठक यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. डॉक्टर अजित पटनाईक यांनी ओडिशामधील चिलिका सरोवराच्या पुनरुज्जीवनासाठी ऐतिहासिक कार्य केले. त्यांच्या प्रयत्नांमुळे सरोवराची परिसंस्था सुधारली असून स्थलांतरित पक्षी मोठ्या संख्येने परत आले आहेत. जागतिक बँकेने चिलिका सरोवराच्या या प्रकल्पाचा जगातील यशस्वी मॉडेल म्हणून गौरव केलाय. सध्या ते आंतरराष्ट्रीय स्तरावरील जागतिक जलाशय संवर्धन समितीचे चेअरमन म्हणूनही कार्यरत आहेत. महाराष्ट्रातील पाणी प्रश्नाची गुंतागुंत वाढत असताना डॉक्टर पटनाईक यांच्यासारख्या तज्ज्ञांच्या कार्याची ओळख समाजाला व्हावी आणि त्यातून प्रेरणा मिळावी या उद्देशाने हा पुरस्कार दिला जातोय, अशी माहिती महाराष्ट्र विकास केंद्राचे अध्यक्ष अनिल पाटील आणि निवड समितीचे अध्यक्ष सुनील जोशी यांनी दिली आहे.